नमस्कार, MASHAL चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. विक्रमगड तालुक्यामध्ये चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि थेट इथे खासदार सवरा साहेब हे पाहणीसाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, काय बोलणार?
काल विक्रमगड तालुक्यामध्ये दुर्दैवाने
बंद कर.
विजा, गडगडाट, पाऊस आणि चक्रीवादळ यामुळे साधारणतः एक 8 ते 10 गावांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे.
बंद बंद करा सांगा ना.
आणि त्यामुळे संवादा असेल, टेटवाळे असेल, देहरजा असेल, बांधण असेल, अशी अनेक गावं त्याच्यामुळे त्या चक्रीवादळाच्या विळख्यात सापडले आहेत.
आवाज नाही.
आणि जवळजवळ प्रत्येक पाड्यामध्ये जवळजवळ 80% घरांचं नुकसान हे झालेलं दिसतंय. आतमध्ये घरामध्ये जे पीक साठवलेलं होतं त्याचंसुद्धा नुकसान झालेलं दिसतंय. आणि त्यामुळे तातडीने याचे पंचनामे करण्याचे आदेश हे दिलेले आहेत. स्वतः तहसीलदार या सगळ्या गावांमध्ये जाऊन प्रत्यक्ष पाहणी करतायत आणि सगळ्यांचे पंचनामे हे एक्स्ट्रा मॅनपॉवर मागून, तलाठी बाहेरगावचे मागून या गावामध्ये तैनात केलेले आहेत. ते सुद्धा एक स्पीडली हे सगळे घेत आहेत. आणि त्यामुळे मला वाटतं एक 2 दिवसामध्ये या सर्व गोष्टींचे, नुकसानग्रस्त गोष्टींचे पंचनामे होऊन ते जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द केले जातील. त्यासोबत आपण बघतो की MSCBचंही प्रचंड नुकसान झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी पोल वाकलेले आहेत, पोल उखडले गेलेले आहेत, खूप मोठी मोठी झाडं ही मुळासकट उखडली गेलेली आहेत आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं, नागरिकांचं प्रचंड नुकसान हे झालेलं दिसतंय. आणि त्यामुळे या सगळ्या नुकसानग्रस्त जे शेतकरी आहेत, नागरिक आहेत, त्यांना त्यांचे पंचनामे तातडीने झाले पाहिजेत आणि ते जिल्हाधिकाऱ्यांमार्फत तातडीने राज्य सरकारकडे गेल्यानंतर तातडीने त्यावर उपाययोजना झाली पाहिजे. त्यांना नुकसान भरपाई लवकरात लवकर कशी मिळावे ह्या दृष्टिकोन येणाऱ्या काळामध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत.
सर, काही वेळेस आदिवासी इथले शेतकरी आहेत किंवा ग्रामस्थ आहेत, जेव्हा सरकारी अधिकारीकडे जातात तर पाहिजे तशी ती दखल घेतली जात नाही आणि त्यांना वारंवार फेऱ्या मारायला लागतात. मग ह्या संदर्भात आपण काय बोलणार?
आता या संदर्भात त्यांना फेऱ्या माराव्या लागणार नाही, कारण सर्व अधिकारी हे ग्राउंडवर उतरलेले आहेत. स्वतः तहसीलदार मॅडम ग्राउंडवर उतरलेले आहेत, एक्स्ट्रा तलाठी हे दुसऱ्या गावाहून मागवलेले आहेत. MSCBतर्फे स्वतः चीफ इंजिनियर हे इथे या सर्व भागाचा दौरा करतायत. जी मनोर विक्रमगडची मेन लाईन आहे ते तातडीने सुरू करावे ह्यासाठी सगळ्यांनी मागणी केल्यानंतर आज संध्याकाळपर्यंत ती तातडीने चालू करण्याविषयी उपाययोजना ते करतायत. आणि त्यासोबत त्यांचे जे एक्झिक्युटिव्ह आहेत, त्यांचे डेप्युटी इंजिनियर, त्याबरोबर जवळजवळ 200 इलेक्ट्रिशियनचा फोर्स इथे आपल्या विक्रमगड तालुक्यात लावलेला आहे आणि त्याच्यामुळे मला वाटतं की तातडीने त्याच्यावर उपाययोजना करण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांना सहसा ऑफिसमध्ये फेऱ्या माराव्या लागणार नाहीत, तर त्यांना प्रत्यक्ष अधिकारी हे ग्राउंडवर सगळ्या चौकशी करतायत, त्याच्यामुळे यापुढे त्यांना तसा काही त्रास होणार नाही.
सर, पालघर जिल्ह्यामध्ये आपल्या कार्यरत आहात, तर तलासरी आणि काही ठिकाणी बऱ्याच तालुक्यामध्ये मी फिरलेलो आहे, तिथे पण नुकसान झालेलं आहे, त्यांना पण लवकरात लवकर मदत भेटतील का?
सगळ्या नागरिकांना, शेतकऱ्यांना ज्यांचं जे नुकसान झालेलं आहे हे सुमोटो पद्धतीने जेव्हा जेव्हा चक्रीवादळ झालेलं आहे, अवकाळी पाऊस पडलेला आहे, त्यावेळेस तातडीने पंचनामे तिथल्या तलाठ्यांनी करावेत असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी. ते पिकांचं नुकसान झालं असेल, घरांचं नुकसान झालं असेल किंवा कोणत्याही गोष्टीचं नुकसान झालं असेल, त्यांचे तातडीने पंचनामे हे सुरू झालेले आहेत आणि त्याचा अहवाल लवकरच जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द केले जाणार.
त्याचबरोबर आपल्यासोबत तहसीलदार मॅडम आहे विक्रमगडच्या. मॅडम, काय बोलणार?
काल जे चक्रीवादळ झालं विक्रमगड तालुक्यामध्ये, त्यातले 7-8 गावांना खूप फटका बसलेला आहे. आज सकाळपासून माननीय खासदार साहेब आहेत, त्यानंतर आपली सगळी टीम आहे, हे सगळे फील्डवर फिरत आहे. त्याच्या अनुषंगाने आपण अंदाज घेत आहोत की किती घरांना नुकसान झालेलं आहे. फायनल आकडेवारी आपल्याला संध्याकाळपर्यंत कळेल आणि पुढच्या 2 दिवसात नुकसान, घरपडझडचं जे काही नुकसान झालंय.
आपण बघू शकता इथे छोटं झोपडं बांधून इथे 3 कुटुंब राहत होते आणि ते कुटुंब याच्याखाली दाबले होते, कोणाला इजा पोहोचली नाही, परंतु याचं सर्व जे खाद्यपदार्थ होते, धान्य होते, याच्यामध्ये पूर्णपणे भिजलेलं आहे आणि खूप वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण त्या साईडला बघू शकता इथे घरकाम चालू आताही केलेलं आहे, पूर्णपणे त्यांचाही सगळ्या ठिकाणी अशी नुकसान झालेलं आहे. ते घरकामासाठी आता वरती चढून कुठेतरी थिगळा लावण्याचा प्रयत्न करतात. बघू शकताय इथे मोठ्या प्रमाणात नुकसान होताना दिसले आपल्याला आणि हे झाडं घरावर पडून घरांचं पण नुकसान झालेलं आहे आणि अशा नुकसान हर ठिकाणी होताना दिसतोय आपल्याला. पूर्ण विक्रमगड तालुक्यामध्ये जेवढे घरं आहेत आणि लहान लहान मुलं घेऊन हे बाहेर आपण दिसू शकतो आपल्याला, यांची कुठंतरी लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी. बघू शकता इथे झाडंही पडलेले आहेत आणि हा फळ झाड होता त्यांचाही त्रास झालेला आहे. बघू शकता इथे मोठ्या प्रमाणात नुकसान आपण बघू शकताय. पोल्ट्री फार्म आहे आणि पूर्णपणे ते पडलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात इथे शेतकऱ्यांना नुकसान झालेलं आहे. आपण बघू शकताय इथे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हर ठिकाणी हीच परिस्थिती आहे. पूर्ण विक्रमगड तालुक्यामध्ये हर ठिकाणी हीच नुकसान झालेली आहे, अशीच नुकसान झालेली आहे. ही नुकसान भरपाई भेटावी यासाठी शेतकरी प्रयत्न करतोय. मोठ्या प्रमाणात इथे नुकसान झालेले आहे. हे पेट्रोल पंप आहे. आपण
त्यांना एक नाही लागत एक जागे.
बरोबर आहे आपल्याला.
उचलूनच घेतले का काय?
ते काय सिमेंटचे पत्रे आहेत ना साहेब, ते टाकला धूळ जास्त, ते व्यवस्थित आहे.
सिमेंटचे होते आणि हे तरीच लागेल.
लवकर काढायला पाहिजे, लवकर काढायला पाहिजे.
मी लगेच
पण आता आला तर नाही, पेटवायला बघितलं.
जाऊन आलो ना. आता आलो तिकडं आम्ही.
थांबलेला तिकडे.
थांबलो नाही, बघितलं.
हे फायनल.
ते नाही तुटले.
ते चॅनल लगे वाकवलेले.